नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 9 डिसेंबर 2024 रोजीचं जे शुद्धीपत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ, संदर्भ जे आहे जाहिरात क्रमांक 23/2023नुसार, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं MPSC आयोगाचं हे अपडेट आहे. तर समाज कल्याण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत समाज कल्याण म्हणजे समाज न्याय, सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागात मागणीपत्रानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ या संवर्गासाठी 41 पदांच्या भरतीकरता दिनांक 10 मे 2023 रोजी जाहिरात क्रमांक 23/2023 प्रसिद्ध करण्यात आली होती. जाहिरातीमध्ये एकूण 4 मार्च 1980च्या सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार शैक्षणिक अर्हता नमूद करण्यात आलेली आहे. तर त्याच्यानुसार जे आलेलं अपडेट आहे तर त्याच्यामध्ये बघू शकता, 2 डिसेंबर 2024 रोजीच्या पत्रानुसार MA in social and public policy हा अभ्यासक्रम social work or social welfare ॲडमिनिस्ट्रेशनशी समकक्ष असल्याने MA in social and public policy ही अर्हता समतुल्य अर्हता म्हणून ग्राह्य समजण्यात येत आहे. सदर शैक्षणिक अर्हतेनुसार अर्हता प्राप्त ठरणाऱ्या उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत असून अर्हताधारक उमेदवारांना अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेत खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, 9 डिसेंबर 2024पासनं ते 12 डिसेंबर 2024पर्यंत ज्या उमेदवारांना याच्यासाठी अर्ज करायचे आहेत वरील पदांसाठी, तर त्यांना अर्ज करता येणार आहे. त्याच्यासाठी MPSC आयोगाने वेबसाईट जी आहे mpsc.government.in ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. समाज कल्याण विभागाची ही भरती प्रक्रिया आहे, MPSC मार्फत याची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. वरील शैक्षणिक अर्हतामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. धन्यवाद.